हे बघा.
ए, लपो लपो, अरे बघताय बघताय, खाली कर खाली कर.
सॉरी हा. ए बाबा, थोडं वरच्या अंगात व्हिडिओ कर, सगळं खालचं दिसतंय, वरच्या अंगात.
हा, हा, हा. असू दे असू दे. हा. आ- आता आपण हजेरीकडे वळूया.
बरं मास्तर.
हा, मी हजेरी घेतो.
हा मास्तर.
एक, दोन, तीन, चार.
Yes sir. Yes sir. Yes sir. बास सर, बास सर, बास. आपल्याकडे आधीच तीन पोरं आहेत, त्यातली दोन आली नाही आहेत, मी एकटा चालवाय ना मग.
हा हा हा, बरोबर बरोबर. हम्म.
बरं.
असू दे असू दे. आता आपण शिक्षणाकडे वळूया. आपण शाळेत आहो ना, आपण शिक्षणाकडे वळूया.
हा मास्तर. हो मास्तर. बरं मास्तर.
तर अं, आपण अं, कशाने सुरुवात करूया? कशाने कशाने? अं, मराठी, गणित,
हा मास्तर. नको नको मास्तर.
संस्कृत, अरे अं, शारीरिक शिक्षण.
नको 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 नको. चला ना मास्तर.
ए, अरे शारीरिक शिक्षण म्हणजे ते नाही, अरे हे वालं एक दोन तीन, हे वालं शारीरिक शिक्षण.
हा. मग? हा, मग आधी क्लिअर करा ना, मला कशाला कन्फ्युज करता?
हा, तू खूपच कन्फ्युज दिसतोयस. हा, असू दे.
हो मास्तर.
अं, आपण अं, मराठीपासून सुरुवात करूया, कारण मराठी आपली मातृभाषा आहे.
बरं मास्तर. हा मास्तर.
तर मराठी.
हो मास्तर.